दिनांक 12/12/12 रोजी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमचा हा कन्नड सहकारी साखर कारखाना खरेदी खताद्वारे विकत घेतला. जवळपास माझ्या अंदाजाने 500 कोटी रुपयाची प्रॉपर्टी होते आणि फक्त 50 कोटी रुपयात विकत घेण्यात आलेला आहे. ज्या ज्यावेळी राष्ट्रवादी सत्तेत आली त्या त्यावेळी क्लोजर रिपोर्ट देण्यात आला की या प्रकरणात काही घडलंच नाही, सगळं नियमाप्रमाणे झालं. एकाही प्रस्थापित नेत्यांनी त्या कारखान्याला विरोध केलेला नाही. एवढंच नव्हे, काही कारखाने बंद पाडले, काहींना मुद्दामून अवैधरित्या कर्ज दिले. विक्री करण्याची वेळ आली नसती, शेतकरी जगला असता, कामगार देशोधडीला लागला नसता. हा कारखाना शेतकऱ्याच्याच मालकीचा होता. जो शेतकऱ्याकडच्या मालमत्तेवर दरोडा टाकून हिसकावून घेतला तो परत शेतकऱ्याला मिळाला पाहिजे.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुक्यामधील बारामती ॲग्रो युनिट क्रमांक 2 इथे ईडीची टाच पडली आणि हा कारखाना जप्ती करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या वतीने आणि कामगारांच्या वतीने न्यायालयीन लढाई लढणारे ॲडव्होकेट कृष्णा जाधव आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ नेमकं प्रकरण काय आहे.
कन्नड सहकारी साखर कारखाना हा कन्नडच्या शेतकऱ्याच्या भवितव्यासाठी, शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळावा, तसेच शेतकऱ्याला त्याच्या शेतात पिकणाऱ्या ऊसाला चांगला भाव मिळावा या उदात्त हेतूने कन्नड तालुक्यातील तत्कालीन पुढारी आणि त्यांचे नेते स्वर्गीय बाळासाहेब पवार यांनी या कारखान्याचं लेटर ऑफ इंटेंट 1969 साली आणलं आणि त्यानंतर त्यांनी कैलासवासी रामराव अण्णा बैरगावकर, कैलासवासी बाबुराव काका औराळकर, कैलासवासी माजी आमदार नागतकर आप्पा, तसेच कैलासवासी लक्ष्मण अण्णा मोहिते आणि तालुक्यातील तत्कालीन सहकाऱ्यांना सोबत घेऊन या कारखान्याची उभारणी केली. हा कारखाना उभारत असताना स्वर्गीय बाळासाहेब पवार यांनी स्वतःची जमीन देखील या कारखान्याला दान दिली. त्यांच्यासोबतच अनेक शेतकऱ्यांनीसुद्धा दान दिली. अतिशय अल्प दरात शेतकऱ्यांनी त्यावेळेला या कारखान्यासाठी आपल्या जमिनी दिल्या. त्यानंतर हा कारखाना पुढे रामराव अण्णांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय सचोटीने, प्रामाणिकपणाने या कारखान्याची उभारणी करून या कारखाना त्यांनी पहिले 5 वर्ष अत्यंत व्यवस्थितपणे चालवला. परंतु 2000 नंतर कारखाना बंद पडला आणि कारखाना बंद पडल्यानंतर माजी आमदार नितीन पाटील हे आमदार झाल्यानंतर त्यांनी प्रशासकीय चेअरमन म्हणून या कारखान्यावर ते आले आणि त्यांनी हा कारखाना चालू करण्याचा प्रयत्न केला, काही काळ चालवला, परंतु फारसा सहकारातला आणि कारखाना चालवण्याचा अनुभव नसल्यामुळे त्यांना व्यवस्थितपणे कारखाना त्यावेळी चालवता येऊ शकला नाही आणि त्यांनी उचललेलं कर्ज हे थकीत झालं आणि त्यामुळे त्यानंतरही कारखाना बंदच राहिला आणि बंद राहिल्यामुळं कारखान्याचं कर्ज वाढत गेलं. आणि ज्या वेळेला 2008 साली मी आणि वाळुंजे अण्णासह आमचं बोर्ड या कारखान्यावर आलं, त्यावेळेला आम्हाला MSC बँकेकडून 80 कोटी कर्ज वसुली संदर्भात सेक्युरिटायझेशन ॲक्टखाली कारखाना जप्तीच्या संदर्भात नोटीस आली आणि कर्ज भरण्याच्या संदर्भात नोटीस आली. दरम्यानच्या काळात त्यावेळी कारखान्यामध्ये 1,80,000 पोती साखर उपलब्ध होती. सदरची साखर विक्री करून आम्ही जवळपास 30 कोटी रुपये भरले. एवढेच नव्हे तर मी स्वतः सातत्यानं दिल्लीला जाऊन मागचे काही क्लेम होते कोटी दीड कोटीचे नितीन पाटील साहेबाच्या काळातले, तेही मंजूर करून घेतले आणि तेही भरले. एवढंच नव्हे तर 33,000 क्विंटल साखर ही लेव्हीची होती, ती फ्रीमध्ये कन्व्हर्ट करून चांगल्या बाजारभावाप्रमाणे विक्री केली आणि तेही पैसे भरले. एवढंच नव्हे तर त्यावेळी जवळपास 30,000 क्विंटल साखर ही डॅमेज झालेली होती, खराब झालेली होती आणि तिच्या रिप्रोसेस संबंधी ऑर्डर झालेली होती. मी दरम्यान मंत्रालयात जाऊन ती ऑर्डर थांबवून ती डॅमेज झालेली साखर विक्रीची परवानगी मिळवली आणि तेही रक्कम कर्जापोटी आम्ही राज्य शिखर बँकेकडे भरले. त्यानंतर त्यांच्या नोटीसलाही उत्तर दिलं आणि ते नोटीसचं उत्तर घेऊन मी आणि माझे सगळे सहकारी संचालक आम्ही माननीय अजितदादा पवार यांना भेटलो आणि भेटल्यानंतर त्यांना आमचा प्रस्ताव दिला की आपल्या नोटीसप्रमाणे आम्ही 30 कोटी रुपये भरले, परंतु आता आमच्याकडे कुठलेही ॲसेट्स उपलब्ध नाही, म्हणून आम्ही सोलापूर धुळे हायवे लगत असलेली कारखान्याच्या समोरची 10 एकर जमीन विक्रीची परवानगी आपल्याला मागतो. ती परवानगी जर आपण दिली तर ती 10 एकर जमीन विकून आपलं जे मुद्दल 10.5 कोटी रुपये कर्ज आहे त्याचा भरणा आम्हाला त्यातून करता येईल.
आणि बाकीचं जे व्याज आहे हे बंद काळातलं व्याज आहे आणि हे माफ करण्याचा राज्य शिखर बँकेला अधिकार आहे. ते जर आपण माफ केलं तर फार बरं होईल. परंतु दादा कुठल्याही परिस्थितीत ऐकायला तयार नसल्याने मी पुन्हा त्यांना अशी विनंती केली की आमच्याकडे काही भंगार आहे, ते जवळपास 500 कोटी रुपयाचे आम्ही विक्री करून भरतो, काही थोडीफार साखर उरलेली असल्यास तेही भरतो, जवळपास 20 कोटी रुपये आणि आम्ही तुम्हाला भरू आणि त्यानंतर उरलेले पैसे जर माफ केले तर ठीक आहे आणि नाही माफ केले तरी फक्त एक सीझन आम्हाला चालवायला द्या, उर्वरित रक्कमसुद्धा भरल्याशिवाय राहणार नाही, आमच्यावर विश्वास ठेवा अशी विनंती केली. परंतु त्यांनी आमची विनंती धुडकावून लावली आणि त्यावेळेला त्यांनी मला प्रश्न उपस्थित केला की आपल्या बापदाद्यांनी ही जी जमीन घेतलेली आहे तर ही कशासाठी घेतली होती? तर मी त्यांना सांगितलं कारखान्याच्या विकासासाठीच घेतली होती, कारखान्यात वेगवेगळे बाय प्रॉडक्ट्स टाकण्यासाठी जमिनीची आवश्यकता असते त्यासाठीच घेतली होती. मग ते म्हणाले तुम्ही विक्री का करतात? त्यावेळेला मी त्यांना असं उत्तर दिलं की तुम्ही आता पूर्ण 167 एकर जमीन विकणार आहात, कारखाना विकणार आहात, गोडाऊन विकणार आहात, प्रशासकीय इमारत विकणार आहात आणि एवढंच न होतं शेतकऱ्याची मालकी हिरावून घेणार आहात, कामगारांना बेरोजगार करणार आहात. जर मी 10 एकर जमीन विकतो तर 157 एकर शिल्लक राहते, कारखाना शिल्लक राहतो, प्रशासकीय इमारत शिल्लक राहते, गोडाऊन शिल्लक राहते आणि शेतकऱ्याची मालकी शिल्लक राहते. त्यामुळे कन्नडची अस्मिता जिवंत राहते. परंतु असं सांगितल्यानंतर देखील त्यांनी ऐकलं नाही आणि आमचा प्रस्ताव आमच्यावर फेकून दिला आणि आम्हाला परत पाठवलं. आणि काही दिवसातच दिनांक 12 डिसेंबर 2012 रोजी कारखाना 2009मध्ये जप्त केल्यानंतर टेंडर प्रक्रिया करून अत्यंत अवैध मार्गानं ती टेंडर प्रक्रिया करून दिनांक 12/12/12 रोजी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमचा हा कन्नड सहकारी साखर कारखाना खरेदी खताद्वारे विकत घेतला.
कारखाना कर्जबाजारी व्हावा याचीच वाट बघत होते का?
नक्कीच त्यावेळेला आपला एकच कन्नड सहकारी साखर कारखाना विकत घेतला नाही तर जवळपास महाराष्ट्रातले काही कारखाने बंद पाडले, काहींना मुद्दामून अवैधरित्या कर्ज दिले आणि त्यातूनच ते कारखाने आपल्या राज्य शिखर बँकेतील संचालक मंडळांना किंवा त्यांच्या बगलबंचांना जवळपास त्यावेळेला 47 कारखाने त्यांनी दिले. त्यामध्ये सर्व पक्षांना दिले, भारतीय जनता पार्टीचे असतील, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, सर्वांनी कारखाने वाटून घेतले.
अच्छा, सर्व राजकीय पक्षांनी मिळून मिसळून हा पूर्ण गोंधळ केलेला आहे किंवा हा सर्व गैरव्यवहार केलेला आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
अगदी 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 बरोबर आहे, अगदी बरोबर.
या कारखान्याची एकूण जमीन किती होती?
167 एकर.
167 एकर. 167 एकरपैकी 10 एकर तुम्ही विकण्याचा प्रस्ताव मांडला होता. 10 एकर जर जमीन विकली होती असती तर हा प्रश्न मिटला असता, कारखाना विकण्याची वेळ नसती आली.
कारखान्याची बिलकुल विक्री करण्याची वेळ आली नसती, शेतकरी जगला असता, कामगार देशोधडीला लागला नसता. आणि त्यामुळे परिस्थिती अशी झाली की बारामती ॲग्रोनं कारखाना विकत घेतल्यानंतर कायद्याप्रमाणे मालक जरी बदलला तरी कुठल्याही औद्योगिक संस्थेमध्ये मजूर किंवा कामगार हा तोच ठेवावा लागतो, परंतु यांनी सगळा कायदा धाब्यावर बसवून एकही कर्मचारी पूर्वीचा घेतला नाही आणि त्याची देणीही कोणी दिली नाही.
अच्छा, पूर्वीचे कर्मचारी घेतले नाही ते तर बेरोजगार झालेच, परंतु जेव्हा नव्यानं कारखाना सुरू झाला खाजगी तत्वावरती तेव्हा सुद्धा स्थानिकांना तिथं रोजगार दिला नाही,
अजिबात दिलेला नाही. त्यांनी त्यांच्या मर्जीतले, त्यांच्या बारामती विभागातले, अजून दुसरीकडचे स्थानिकांना कुठेही महत्त्व दिलेलं नाही. त्यामुळे स्थानिक रोजगार या कारखान्यामुळे कुठेही कमी झालेला नाही.
कन्नड तालुक्यातील हा कारखाना कन्नड तालुक्याचं वैभव होता. कन्नड शहरातली असो किंवा तालुक्यातली असो, सर्व अर्थव्यवस्था या कारखान्यावरती अवलंबून होते. परंतु आता खाजगी झाल्यानंतर इथले कर्मचारीपासून मॅनेजमेंटपासून सर्व बाहेरचे आहे. शहरासाठी, तालुक्यासाठी कारखान्याचा आता उपयोग होतोय, फायदा आहे.
शेतकऱ्याचा ऊस जातो एवढाच फायदा आहे. भाव त्याला पश्चिम महाराष्ट्रात असणाऱ्या कारखान्यांकडून जो भाव दिला जातो त्या तोडीचा भाव इथं दिला जात नाही. एवढंच नव्हे तर मागचं एक उदाहरण सांगतो की मागे डॉक्टर अण्णा शिंदे आणि आम्ही सर्व सहकारी या कारखान्याने चांगला भाव द्यावा म्हणून तहसीलसमोर उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेला आमच्या एका नेत्यांनी आदरणीय राजेंद्र पवार साहेबांना फोन केला होता आणि या शेतकऱ्यांचं हे आंदोलन थांबवावं, यांच्या मागण्या मान्य करावे अशी विनंती केली होती. त्यावेळेला राजेंद्र पवार साहेबांनी सांगितलं की हे फक्त 7.5 रिकव्हरी येते कारखान्याची, अतिशय कच्चा ऊस हे घालतात आणि कुठून भाव देणार. परंतु माझी माहिती अशी आहे की बारामती ॲग्रो हे ऊसाच्या फडात गेल्यानंतर पहिल्यांदा ऊसाची रिकव्हरी चेक करते आणि जर रिकव्हरी चांगली आली तरच त्या ऊसाची तोड करते आणि नंतरच त्या ऊसाचं गाळप करते. असं असताना देखील शेतकऱ्याला इथं नाडवलं जातं, याची पिळवणूक केल्या जाते. ही अत्यंत खेदाची बाब आहे.
शेतकऱ्यांनी अतिशय कष्टाने घाम गाळून हा कारखाना उभा केला, परंतु हा कारखाना विक्री करते वेळेस कवडीमोल भावाने तो विकला गेला. त्याची खरंच 50 कोटी इतकी किंमत होती का त्यानुसार, त्यावेळी बाजारभावानुसार?
काय शासकीय जे भाव काढणारे तज्ज्ञ असतात ते मॅनेज केलेले असतात आणि त्याचं मूल्य ते अत्यंत कमी दाखवतात, परंतु वस्तुस्थिती अशी आहे, मी थोडक्यात स्पष्ट करतो की अजितदादांनी हे स्पष्ट करावं की कन्नड कारखान्यालगत असलेली कारखान्याचीच विद्युत मंडळाला दिलेली जमीन त्यांनी केवढ्याला किती पैसे त्यांनी MSCB केवढ्याला MSCBला विकली हे जाहीर करावं.
अच्छा, कारखाना विकत घेतल्या त्यापेक्षाही जास्त किमतीने त्यांनी तो जमिनीचा तुकडा, कारखान्याचा जमिनीचा तुकडा विकला.
फक्त 3.5 एकर जमीन,
फक्त 3.5 एकर जमीन,
तिचे कितीतरी जवळपास 15 कोटीच्या वर पैसे त्यांना मिळालेले आहे. आणि एवढंच नव्हे तर आत्ता आपला जो नॅशनल हायवे गेलेला आहे त्याच्याही जाहीर आकडे एक कोटीच्या वरच भाव तिथं मिळालेला आहे. म्हणजे एकरी 1 कोटीच्या वर भाव मिळालेला आहे, म्हणजे 167 कोटी तर याची जमिनीचीच किंमत झाली. मग प्रशासकीय इमारत, गोडाऊन, कारखान्याची मशिनरी या सगळ्याची जवळपास माझ्या अंदाजाने 500 कोटी रुपयाची प्रॉपर्टी होते आणि फक्त 50 कोटी रुपयात विकत घेण्यात आलेला आहे.
500 कोटी रुपयाची प्रॉपर्टी फक्त 50 कोटी रुपयाला त्यांनी विकत घेतली. मग यावेळेस स्थानिक नेत्यांनी त्याला विरोध नाही केला का?
एकाही प्रस्थापित नेत्यांनी त्या कारखान्याला विरोध केलेला नाही. एवढंच नव्हे तर ज्यांनी ज्यांनी या कारखान्यावर सत्ता गाजवून वैभव भोगलं, एवढंच नाही तर ग्रामपंचायतच्या निवडणुकीपासून लोकसभेपर्यंतच्या निवडणुका लढवल्या कारखान्याच्या पैशावर. इतकंच नाही, आपल्या मुलामुलींची लग्न पण कारखान्याच्या पैशावर केले, थाटामाटात केली, परंतु त्यांनी किंवा त्यांच्या वारसांनी कुणीही हा कारखाना विक्री होत असताना ब्र म्हणून सुद्धा आवाज काढलेला नाही.
अच्छा, कारखान्यावरती आपली सगळी उपजीविका चालवली, कारखान्यावरती राजकारण झालं, परंतु कारखान्याचा जीव जात असताना त्याला कोणी वाचवायला समोर आलं नाही.
मी त्यावेळेला संचालक होतो. मी संचालक मंडळाच्या वतीनं मी स्वतः मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे या विक्रीला स्टे मिळावा म्हणून पिटिशन याचिका दाखल केली होती. त्यावेळेला याचिका ज्या वेळेला बोर्डावर आली त्यावेळेला मला विचारणा झाली स्टे मागताना, तुम्ही पैसे किती भरू शकतात? तर मी त्यांना सांगितलं की आम्हाला 80 कोटीची नोटीस आली होती, 30 कोटी रुपये आम्ही भरले आणि आता आमच्याकडे कुठलंही ॲसेट उपलब्ध नाही, त्यामुळं आम्ही पैसे भरू शकतो. ते म्हणे ॲटलिस्ट 50% तरी तुम्ही पैसे भरा तरच स्टे मिळेल. आणि त्यावेळेला पैसे नसल्यामुळे आणि तालुक्यातून कुणाचंही सहकार्य न झाल्यामुळं नाईलाज झाला आणि ती याचिका फेटाळल्या गेली, कुठल्याही प्रकारचा आदेश मिळाला नाही. त्यानंतर आम्ही पृथ्वीराज बाबा चीफ मिनिस्टर होते, त्यांना अण्णा हजारे, मेधाताई पाटकर, कॉम्रेड माणिक जाधव यांच्यासह जाऊन भेटलो. आपल्या तालुक्यातील कामगार स्वर्गीय मोरेनाना, कृष्णराव मोहिते, लालमिया शहा, रमेश काका आपले रमेश काका शिंदे अशी बरीचशी मंडळी आम्ही स्वतः पृथ्वीराज बाबाला मुंबईला भेटलो आणि त्यांनी काही काळ स्थगिती देऊन देखील राज्य शिखर बँकेने कारखान्याची अवैध विक्री चालूच ठेवली होती. त्यानंतर नागपूरला आम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या पीडित कारखान्यांचा कामगारांचा आणि संचालकांचा मोर्चा काढला आणि त्यावेळेलाही पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होते. त्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे चौकशी लावण्यात आली आणि सहकार खात्यामार्फत ती चौकशी झाली आणि त्यात या कारखान्यांची विक्री ही बेकायदेशीर झाली हे सिद्ध झालं. आणि तो अहवाल आल्यानंतरच आम्ही ॲडव्होकेट सतीश तळेकर यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात 3 प्रकारच्या याचिका आदरणीय अण्णा हजारेच्या नावाने आणि आमचे एक मित्र आहे मुंबईचे अरोरा म्हणून त्यांच्या नावाने दाखल केलेलं आहे. आणि त्याच कारवाईमध्ये, त्याच राज्य शिखर बँका घोटाळा प्रकरणामध्ये 2019 सालीसुद्धा ईडीने कडक कारवाई केली होती. आणि आता देखील त्यानंतरसुद्धा ज्या ज्यावेळी राष्ट्रवादी सत्तेत आली त्या त्यावेळी क्लोजर रिपोर्ट देण्यात आला की या प्रकरणात काही घडलंच नाही, सगळं नियमाप्रमाणे झालं. परंतु त्यानंतर आम्ही सर्व संचालकांनी तिथे प्रतिज्ञापत्र दिले, सर्व कामगारांनी पण प्रतिज्ञापत्र दिले आणि पुरावे सादर केले. त्यामुळे पहिलं क्लोजर रिपोर्ट फेटाळण्यात आला आणि आत्ताही क्लोजर रिपोर्ट आला होता, परंतु तो ईडीनंच तो क्लोजर रिपोर्ट फेटाळला आणि चॅलेंज केला आणि ईडीने कारवाई केली. त्याबद्दल ईडीचं मनपूर्वक धन्यवाद. ईडीला अशी विनंती आहे की आपण कारवाई करत असताना ज्या राज्य शिखर बँकेनं आणि तत्कालीन संचालक मंडळानं हा बेकायदेशीर व्यवहार केला त्यांना वाऱ्यावर सोडून देत आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत आणि कारखाना घेणाऱ्यांना त्रास देत आहेत. तर साप निघून जातो आणि फरफटीला धोपाटण्यासारखा हा प्रकार नाही काय, अशीही ईडीला माझी विनंती आहे. ईडीला माझी विनंती आहे, ईडीने तत्कालीन संचालक मंडळावर सुद्धा कडक कारवाई करावी अशी मागणी आहे.
अच्छा, ज्यांनी पाठीशी घातलं त्या लोकांच्यावरती सुद्धा कारवाई करण्याची तुमची विनंती आहे.
ज्यांनी ह्या बँकेचा घोटाळा घडवून आणला, ज्यांनी कारखाने अवैधरित्या विक्री केले त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे ना. ते तर सत्तेत आहेत.
मुळावरती घाव घालणं गरजेचं आहे.
बँकेनं गैरप्रकार केले, बँकेविरुद्ध कारवाई करा ना, तत्कालीन संचालक मंडळाविरुद्ध कारवाई करा ना.
अगदी बरोबर. आता काही कामगारांचे काही देणे अजून बाकी आहे का? कामगारांना काही पगार, त्यांचे पेन्शन सुरू झालेले आहे का, किंवा त्यांचे काही देणे कारखान्याला अजून देणे बाकी आहे?
2009मध्ये कारखाना बंद झाल्यानंतर आपल्या कारखान्याच्या कर्मचाऱ्याचा जवळपास 38 महिन्याचा पगार बाकी होता आणि देणी बाकी होती, प्रॉव्हिडंट फंड बाकी होता, ग्रॅज्युटीची रक्कम व इतर जी आवश्यक देणी आहे ती सगळी बाकी होती. मग आम्ही कामगार संघटनेच्या माध्यमातून मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल केल्या आणि त्या याचिकेचा निर्णय राज्य शिखर बँकेविरुद्ध लागला आणि त्यावेळेला उच्च न्यायालयानं असा निर्णय दिला की हे जे कारखाना विक्री करून 50 कोटी 20 लक्ष रुपये आलेले आहे, हे नो लिन अकाउंटमध्ये जमा करण्यात यावं व हे कुठेही खर्च करता कामा नये. बँकेला सक्त आदेश दिला होता आणि कामगारांनाही सांगितलं की तुमची जी काय देणी आहे, प्रॉव्हिडंट फंड असेल, पगार असेल, हा सक्षम अधिकाऱ्यामार्फत तपासून योग्य त्या न्यायालयामार्फत तो क्वांटिफाय करून घ्या आणि नंतर तो प्रस्ताव तुम्ही बँकेकडे सादर करा आणि नंतरच तुम्हाला पेमेंट मिळेल. त्याप्रमाणे आम्ही सक्षम अधिकाऱ्यामार्फत तो पगार सगळ्या संपूर्ण कर्मचाऱ्याचा क्वांटिफाय केला. सक्षम औद्योगिक न्यायालयामार्फत तो कामगार न्यायालयामार्फत तो राज्य शिखर बँकेकडे देखील पाठवला आणि तो पाठवून 2 वर्षाचा कालावधी झाला तरी बँकेच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे बँकेने कुठलीही दाद दिली नाही. त्यामुळे आम्ही 2 वर्षापूर्वी मुंबई उच्च न्यायालयात राज्य शिखर बँकेचे जे प्रशासक आहे त्यांच्याविरुद्ध कंटेम्पची कारवाई केली, अवमान याचिका दाखल केली आणि मला सांगायला आनंद वाटतो की तो निर्णय झाल्यानंतर 12 कोटी रुपये कामगारांना प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे प्राप्त झाली. आणि आत्ता दीपावलीच्या पूर्वी दिनांक 27/10/2023 रोजी त्या मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबादने दिलेल्या निर्णयामुळे कामगारांना 16 कोटी 20 लक्ष रुपये त्यांना ग्रॅज्युटी प्रित्यर्थ दीपावलीच्या पूर्वी काही दीपावलीनंतर प्राप्त झाले.
अच्छा, कारखान्याच्या सुरुवातीपासून तर आतापर्यंत, म्हणजे कारखाना विक्री झाल्यापासून किंवा कारखाने स्थापनपासून तर आतापर्यंतचा सर्व इतिहास आपण जाणून घेतला. यासोबत कारखाना विक्री केल्यानंतर सरकारसोबत, बँकेसोबत यांनी न्यायालयीन लढाई लढली आणि कारखान्याच्या कामगारांना न्याय मिळवून दिला. आता तुमची काय अपेक्षा आहे? ईडीनं नेमकं कारखान्यावरती काय कारवाई करावी किंवा कारखाना परत शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावा का, असं तुम्हाला वाटतं?
हा कारखाना शेतकऱ्याच्याच मालकीचा होता. जो शेतकऱ्याकडच्या मालमत्तेवर दरोडा टाकून हिसकावून घेतला तो परत शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, तो शेतकऱ्याच्या मालकीचा झाला पाहिजे.
धन्यवाद. हे होते ॲडव्होकेट कृष्णा जाधव.